आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. गणेशोत्सवानिमित्त ऑगस्ट 27 व 2 सप्टेंबर रोजी मद्यविक्री बंद. लातूर, दिनांक 26 ऑगस्ट 2025. लातूर जिल्ह्यात 27 ऑगस्ट 2025 ते 6 सप्टेंबर 2025 या कालावधीत गणेशोत्सव हा सण मोठ्या प्रमाणात यांची साजरा करण्यात येणार आहे. गणेशोत्सव उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी 27 ऑगस्ट 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व किरकोळ अबकारी मद्यविक्री अनुज्ञप्त्या बंद ठेवण्याचे तसेच 2 सप्टेंबर 2025 रोजी उदगीर नगर परिषद हद्दीतील सर्व किरकोळ अनुज्ञप्त्या बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिले आहेत. मुंबई मद्य निषेध कायदा 1949 चे कलम 142 तसेच नमूद कायद्यांतर्गत केलेल्या विविध नियमानुसार जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी हे आदेश जारी केले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करण्यास कुचराई करणाऱ्या अबकारी मद्यविक्री अनुज्ञप्तीधारकाविरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा 1949 व अनुषंगिक नियमांच्या आधारे कडक कारवाई करण्यात येईल, असे आदेशात नमूद करण्यात आले आहे.